स्वामी समर्थ. नवरात्र स्पेशल बघा ही ऑर्डर आहे वैशाली जाधव ताई कोल्हापूर. तर ताईंनी मूळ स्वरूप कोल्हापूर महालक्ष्मी घेतली आहे. त्यासोबत बघा ताईंनी सुंदर अशा गजांत लक्ष्मी घेतलेल्या आहेत नवरात्रासाठी. त्यासोबत ताईंनी बघा कासव प्लेट अंक असणारी आणि हे बघा असं कासव आहे अंक असणारा, हा एक घेतलेला आहे ताईंनी. त्याचबरोबर बघा सूर्य भगवानांचं एक प्रतिमा घेतली आहे. ताईंचा मोती शंख आहे. ताईंची बघू शकता कुबेर भगवानांची सुंदर मूर्ती आहे. त्यासोबत नवरात्रासाठी बघा ताईंनी हे अशा प्रकारचे दोन निरांजन घेतलेले आहेत आपल्याकडे. त्यासोबत बघा तुळजाभवानी मातेसाठी ताईंनी आणि एक कलशासाठी नवरात्रासाठी कवड्याची माळ घेतली फोटोसाठी आणि कलशासाठी पिवळ्या कवड्याची. त्यासोबत बघा ताईंनी एक शिंपलं घेतलंय जे पॅक शिंपलं आहे बरं का, हे जेव्हा मनाने ओपन होईल तेव्हाच होईल. त्यामुळे हे सुंदर असं बघा एक ताईंनी शिंपलं घेतलेलं आहे खूप सुंदर असं. त्याचबरोबर बघा ताईंनी एक आपल्याकडे ॲपलची धूपदाणी घेतलेली आहे, ह्याच्यामध्ये खूप छान प्रकारे धूप लागला जातो. त्याचबरोबर ताईंनी लक्ष्मी मातेला बघा कुंकुमार्चन करण्यासाठी एक डिश घेतली पितळेची आणि कमळातली लक्ष्मी वेगळी. आता तुम्हाला मूळ स्वरूप महालक्ष्मी आणि लक्ष्मी वेगळी आहे का? तर हो, मूळ स्वरूप महालक्ष्मीची सेवा किंवा महालक्ष्मी वेगळी आणि लक्ष्मी माता ही पूर्णपणे वेगळी आहे. त्यामुळे बघा ताईंनी एकूण दोन लक्ष्मीची पण मूर्ती घेतली आणि महालक्ष्मी मूळ मूर्ती घेतलेली आहे. त्यासोबत बघा सगळ्यात मोठा, हे बघा सगळ्यात मोठा ताईंनी वाजणारा शंख घेतलेला आहे, कारण हा वाजणारा शंख आहे. आणि जवळपास बघा ताईंनी बघा तेरा हजार सहाशे पन्नास रुपयाचा मोठा शंख घेतलेला आहे वाजणारा. खूप सुंदर शंख आहे बरं का आणि खूप छान आहे. आणि जवळपास एकवीस हजारापर्यंत शंख मिळतो, पण हा ओरिजिनल आहे बरं का शंख आणि खूप चांगल्या क्वालिटीचा आहे शंखनाद. त्यामुळे बघा तेरा हजार सहाशे पन्नासचा ताईंनी शंख घेतलेला आहे. अशी ही ताईंची ऑर्डर आहे नवरात्र स्पेशल. कालच ताईंच्या अखंड दिव्याचं डिस्पॅचिंग झालंय. ताई तुम्हाला दिवासुद्धा मिळून जाईल. धन्यवाद ताई.